हे आहेत Advocate Vipul Dushing. वैष्णवीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप असलेल्या हगवणे कुटुंबियांची बाजू सध्या न्यायालयात Advocate Vipul Dushing मांडतायत. हगवणेंची बाजू मांडत असताना या वकिलांना वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याची वेळ आली. मात्र यांची कारनामे ऐकून यांच्यावर कसा विश्वास ठेवावा असाही प्रश्न उपस्थित होतोय. या वकिलांवरच पूर्वी न्यायालयाबाहेर सरकारी वकिलाला कॉलर पकडून मारहाण केल्याचा गंभीर आरोप असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या सुरू असलेल्या वैष्णवी मृत्यू प्रकरणात ॲडव्होकेट दुशिंग यांनी युक्तिवाद करताना मृत वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त केला. त्यामुळे अनेक स्तरांवर संताप व्यक्त होत असून ज्या व्यक्तीवर स्वतः न्यायालयात गैरवर्तनाचा गुन्हा दाखल आहे त्याच्याकडून अशा प्रकारचा युक्तिवाद केलं जाणं हे अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणात आरोपींची बाजू मांडणाऱ्या वकिलाची भूमिका आणि त्यांची पार्श्वभूमी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतीये. ही घटना दोन हजार बावीस साली पुण्यातील वडगाव मावळ न्यायालयात घडली होती. त्यावेळी ॲडव्होकेट दुशिंग एका गुन्हेगारी प्रकरणात आरोपीच्या बाजूने वकिली करत होते. सुनावणी दरम्यान पुढील तारीख कोणती ठेवायची यावरून त्यांचा सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्याशी वाद झाला. वाद इतका टोकाला गेला की न्यायालयाबाहेर पडल्यावर ॲडव्होकेट दुशिंग यांनी अग्रवाल यांची कॉलर पकडली आणि त्यांना शारीरिक मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर अग्रवाल यांनी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार ॲडव्होकेट दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या आणखी दोन वकिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर न्यायालयाने ॲडव्होकेट दुशिंग यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला. त्यामुळे त्यावेळी त्यांची अटक टळली होती. आज मात्र सासरच्या लोकांकडून हुंड्यामुळे छळ झालेल्या आणि आत्महत्येसाठी प्रवृत्त केलेल्या लोकांची बाजू मांडण्यासाठी यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. Hagwane Kutumbh त्यांच्या मुलीवर असे आरोप करतील आणि या थराला जातील अशी अपेक्षा नसलेल्या वैष्णवीच्या वडिलांना रडू कोसळलं आणि हात जोडून त्यांनी त्यांच्या मयत मुलीवर असे आरोप करू नका अशी विनंती केली. पुढच्या सुनावणीत काय होतं, ॲडव्होकेट दुशिंग काय नवीन युक्तिवाद करतात याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. मात्र या प्रकरणात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.